लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये खात्यात येण्यास सुरुवात झाली, परंतु तुम्हाला ही रक्कम मिळवण्यासाठी ही दोन कागदपत्रे फार आवश्यक असणार आहेत, तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला हा सहावा हप्ता देखील मिळणार नाही आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून वगळले सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे ही दोन आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. अनेक महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये पडण्यास सुरुवात झाली. अनेक महिला अशा देखील आहेत ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळायचा होता, परंतु त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाही. परंतु ज्या महिला या योजनेसाठी अपात्र आहेत, म्हणजे ज्या महिलांना हा ही योजना भरण्यासाठी बंदी ठेवण्यात आली होती, त्या महिलांनी देखील या योजनेचा फॉर्म भरला आणि त्यांना या योजनेचे पैसे मिळत आहेत. ज्या महिला पात्र आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. ज्या महिला या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अपात्र आहेत त्यांनाच या योजनेचे पैसे मिळत आहेत. त्यामुळे सरकारने अशा महिलांच्या खात्यावर बंदी आणण्यासाठी अनेक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. अशा अपात्र महिलांना या योजनेतून वगळले जात आहे. त्यामुळे या महिलांसोबत तुम्हाला देखील या योजनेतून वगळले जाऊ नये म्हणून तुम्हाला ही दोन आवश्यक कागदपत्रे जवळ असणे गरजेचे आहे. राज्यातील पंचवीस लाख महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे पडण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी सर्वप्रथम दहा जिल्हे निवडण्यात आले आहेत. ते दहा जिल्हे नेमके कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जे दहा जिल्हे आहेत त्यांचा व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम याबद्दल सविस्तर माहिती मिळून जाईल. आता आपण जाणून घेऊया कोणते जे दोन कागदपत्रे आहेत ते तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अत्यंत गरजेचे आहेत. यामधील पहिलं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमच्यापाशी असलेले रेशन कार्ड. तुमचं नाव रेशन कार्डावरती असणे आवश्यक आहे. तुमचं रेशन कार्ड कोणत्याही रंगाचे का असणार, मात्र तुमच्यापाशी रेशन कार्ड असणे फार गरजेचे आहे. शासनाकडून रेशन कार्ड देखील बंद करण्यात येत आहे. ज्या ज्या महिलांनी किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी आपल्या रेशन कार्डाची ई के वाय सी केली नाही, म्हणजेच आपले आधार कार्ड आपल्या रेशन कार्डाशी जोडले नाही, त्यांचे रेशन कार्ड बंद होत आहे. त्यामुळे तुम्हाला ration card E K Y C करून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला धान्य मिळणार आहे आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये शंभर टक्के मिळणार आहेत. ही ration card E K Y C करण्यासाठी शेवटची तारीख एकतीस डिसेंबर ही ठेवण्यात आली आहे. त्यामुळे एकतीस डिसेंबर अगोदरच तुम्हाला आपल्या रेशन कार्डाची ई के वाय सी करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं म सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुम्हाला तुमचे आधार कार्ड आपल्या चालू खात्याशी लिंक करून घ्यायचे आहे. अनेक महिला अशा आहेत ज्यांनी आपल्या बँकेचे लिंक आधार कार्ड आपल्या बँकेशी लिंक केले नव्हते, त्यामुळे त्यांना पाचवा हप्ता मिळाला नाही आणि त्यांना लाडक्या बहीण योजनेचा पाचवा हप्ता मिळवण्यापासून वंचित राहावे लागले होते. त्यामुळे सहावा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक करून घेणे आवश्यक आहे. ही होती लाडक्या बहीण योजनेसाठी लागणारी फार आवश्यक दोन कागदपत्रे, जेणेकरून तुम्हाला याशिवाय कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमच्या बँक खात्यावर लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये योग्यरित्या पडून जातील.
अशा प्रकारे प्रत्येक महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.